बनवलं श्रेयांशनी? कशासाठी बोलवलं? श्रेयांश कुठे गेला? श्रेयांश तर खाली आहे. बघू दे काय काय बनवलं तू? ड्रॉइंग बनवलं? वा श्रेयू, it's beautiful. कोणता रोबोट आहे श्रेयू हा? What name? कोणता? अच्छा, फ्लाइंग रोबोट. फ्लाइंग रोबोट याचं नाव. Wow, such a great beautiful robots. आणि कलरिंग पण पण खूप छान केलं, माहिती आहे का तू श्रेयांश? कलरिंग पण खूप छान केलं. Good job, good. इथं खूप सुंदर असा रोबोट बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. चांगल्या प्रकारे ड्रॉइंग चालू आहे. काल जे स्केच पेन घेतले होते त्याचं वर्क झालेलं आहे. त्याची कलाकृती आणि त्याचं जे डोक्यात असते काही काही वेगवेगळे आयडियाज, तो मस्त छान पेजवर छान डिझाईन करतो. त्याच्या मनानं मी सगळं करू देते त्याला, असं कर तसं कर, असं काही सजेशन देत नाही आणि तो त्याच्या मनानेच काढते काय जे त्याला काढायचं आहे आणि खूप छान काढते. I am proud of you Shreyansh. Good morning everyone आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आणि तर आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शुभ मकर संक्रांती सगळ्यांना. आणि tilgulghyaanigodgodbola. जर माझ्या सगळ्या यूट्यूब <laughs> फॅमिलीला खूप मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आणि इकडे बघा, आता माझा स्वयंपाक चालू आहे. आज आज श्रेयांशला मी शाळेत घेऊन आली, शाळेतून घेऊन आली आणि आता हा व्हिडिओ बनवायला लागली. सो म्हटलं चला, कारण की सकाळपासून कामातच होती बिझी, पूजा आहे ते. इकडे सुगडे वगैरे पुजलेले आहे आणि देवाची पूजा वगैरे छान झालेली आहे. तुम्हाला दाखवते सुगडे. मला जसं जसं जमते मी तसं केलं. हे आता वाहनाचं वगैरे टाकलं आणि इकडे छान पूजा वगैरे झालेली आहे. भरपूर वेळची मी सकाळी 6, 7:30, 8लाच आज पूजा केली सकाळीच, त्याच्यामुळे दिवा थोडंसं आता विजतच आलेला आहे. तेल पण संपत आलेलं आहे दिव्यातलं, असं झालं ते. छानपैकी मी आज गाजराचा मेनू डिसाईड केला होता की गाजराचा हलवा बनवायचा आज संक्रांती विशेष, कारण की गुलाबजामुन वगैरे वगैरे सो ते हितेशला काही त्याच्यात एवढा इंटरेस्ट नाही जेवढा गाजराचा हलवा त्यांना खूप आवडतो. सो म्हटलं चला गाजराचा हलवाच बनवूया. सो इकडे आता चालू आहे गाजराचा हलवा, अजूनही बनायचाच आहे, बाकीचा स्वयंपाक झालेला आहे. लिहिली आहे मसाल्याची वांग्याची भाजी, गाजराचा हलवा सुरू आहे आणि भाताचा कुकर पण झालेला आहे, ते पण ऑलरेडी तयार. इकडे चपात्या पण छान बनून रेडी आहे गरमागरम. श्रेयू काहीतरी म्हणत आहे मलाच. आता काय बनवलं नवीन? आता अजून त्याच्या बाजूनं श्रेयूनं अजून दुसरा रोबोट बनवला आहे स्मॉल. याचाच, या मोठ्या रोबोटचा हा बेबी रोबो आहे, है ना श्रेयू? I am right? This is baby robo. Wow, Shreyu खूप छान अशी ड्रॉइंग करतो. I really like this.
हां, लाइटिंग, अच्छा लाईट आहे त्याच्यावर, तर डोक्यावर अशी लाईट्स आहे म्हणते त्या रोबोटच्या, आणि लाईटवाला रोबो आहे तो. येस, असं काय हे तोंड आहे असं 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 करतो, असा करतो, कसा करते, कसा करते, असा त्याचा रोबोट असा डान्स करते है ना श्रेयू? पप्पी दे, पप्पी दे. Thank you, I love you. ए तुझ्या हाता कानडे आहे दड्या. सुंदर श्रेयूने रोबोट बनवलेला आहे आज सकाळी, दुपारी शाळेतून आल्यानंतर, आणि सकाळपासूनच रात्री पण 12:30-1 वाजेपर्यंत आम्ही पेंटिंग केलेली आहे, ड्रॉइंग्स केलेली आहे. सो बघू शकता तुम्ही आमचं एवढं त्याच्यात कॉन्सन्ट्रेशन आणि एवढं आवड आहे त्या ड्रॉइंगची श्रेयांशला की खूप जास्त. काय माहिती, होप सो पुढं जाऊन छान पेंटिंग वगैरे काढल्या पाहिजे, पुढे मोठे जाऊन अशी ड्रॉइंग वगैरे खूप छान केली पाहिजे. माझी खूप इच्छा होती लहानपणी की मला छान ड्रॉइंग आली पाहिजे, बट मला अजूनही जमलेली नाही आहे. सो माझी इच्छा तर पूर्ण नाही झाली, कारण की मला येतच नव्हती <laughs> आणि माझ्या त्याच्यात म्हणजे एवढं नसणार माझ्या हातात गुण. सो मला असं वाटते श्रेयांशला तरी यावी ड्रॉइंग वगैरे काढता, छान पेंटिंग वगैरे, होप सो. <laughs> तर बघूया कसं आहे, गुण असला तर मुलात येईल ना, माझ्यातच नाही येत तर त्याच्यात कसं काय येणार त्याचं पण मला असं वाटते. मला डान्स करायला आवडते, सो काय माहिती होऊ शकते त्याला डान्सिंगही आवडू शकतं पुढे जाऊन, किंवा आता त्याला ड्रॉइंग आवडते तर पुढे जाऊन ड्रॉइंग पण आवडू शकते, काही पण होऊ शकते. मी अजून काहीच त्याचं संभावना काहीच सांगू शकत नाही की श्रेयांश मोठं जाऊन त्याला काय आवडणार काय आवडणार नाही. म्हणजे मला तरी वाटते की श्रेयांशला पेंटिंग वगैरे, ड्रॉइंग वगैरे किंवा डान्सिंग जे पण त्याची इच्छा आहे, काहीतरी एखादा तरी गुण त्याच्या अंगात असला पाहिजे की आवड त्याची जे असते मनातली. म्हणजे म्हणतात लोक की एक छंद जो आहे ना तो आपण जोपासला पाहिजे. जसं मला डान्सिंग आवडते तर मी कधी पण मला गाणे लागले तर मी डान्स करायला सुरुवात करून देते अजून पण. तसंच मला असं वाटतं की श्रेयांशमध्ये पण एखादा गुण असायला पाहिजे जो की त्याला पुढं जाऊन त्याच्या जो आवड आहे त्याच्यामध्ये ॲटलिस्ट पाहिजे असा एखादा गुण किंवा छंद की ज्याच्यामध्ये आपलं मन रमलं पाहिजे, काही आपल्या ताणतणाव असेल, स्ट्रेस असेल तर त्याच्यामुळे दूर झाला पाहिजे. जसं मला डान्स वगैरे केला की माझा सगळा स्ट्रेस वगैरे दूर होऊन जातो, तसंच श्रेयांशला पण कोणता तरी छंद असला पाहिजे, है ना श्रेयांश? समजलं मी काय बोलली तुला? एवढा वेळ बडबड केली, तुला समजलं काय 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 बोलली मम्मा?
<laughs> तुला मोठा झाल्यावर समजणार की मम्मा काय बोलली म्हणून. ठीक आहे? हे सगळे व्हिडिओ तुझ्यासाठीच बनवते की मोठं झाल्यावर तुला समजलं पाहिजे की आपल्याला कशा कशाची आवड होती आणि किती किती क्यूट होता माझा बेबी, हे सगळं तुला समजलं पाहिजे ना म्हणून. ई लावला स्केच पेन यार, शेट. तू माझे तोंड रंगून ठेव आहे ना, स्वतःचा रंगच रंगव, माझे तोंड रंगून ठेव आहे ना, नालायक. तोंड रंगून ठेवलं सगळं माझं. आता निघते का ते? निघत नाही ते. आता काय बघतं तू त्याच्यात येऊन? वाटतच नाही श्रेयू तुला. श्रेयू, मी मारन, तू माझ्या अंग रंगवलं तर मी बाबाला नाव सांगणार तुझं. पोरगं कधी सुधारणार आहे बा? स्वतःचे तर हातपाय काळे करतेच करते आणि दुसऱ्याचे पण हातपाय काळे करण्याचा याला जास्त इंटरेस्ट आहे. आता निघते का लवकर? निघत नाही ना, असं आहे ते. देवाला naivaidy दाखवला, तर बघू शकता तुम्ही, छान आलू वांग्याची भाजी, गाजराचा हलवा, वरण भात आणि चपाती. लाईनमध्ये नाही का गाय वगैरे येत नाही, मग थोडं लांब जावं लागतं आणि मला श्रेयांशमुळं जाता नाही येत थोडं जास्त दूर, घरी एकटं असले की, म्हणून मी ताटच दाखवते. म्हणजे मला ते थोडा वेळ देवाला दाखवलं की मग मी हितेश किंवा मी हे दोघांपैकी आम्ही ते खाऊन घेतो. येता हितेश जेवण करायला. कशी झाली वांग्याची भाजी?
एक नंबर वांग्याची भाजी, विषय खतरनाक.
श्रेयू काय करू राहिला? तुम्हाला दाणे काढून देते का?
नाही खाते ना ते.
दाणे काढून दे ना श्रेया बाबाला वाटाण्याचे.
नको.
काढून दे ना, तू काढून देत असतो ना बाबाला वाटाण्याचे दाणे?
नको.
काहून नको?
तर खायचं ना मम्मा, जेवायचं जेव.
बरं बरं, जेव जेव. वरण भाता पण खा बाबासोबत. असा करते श्रेयू, कसा करते?
पाहिलं भाटी झालं बाहेर.
आ?
पाहिलं भाटी झालं.
करून दाखव बरं. बोलता तर येत नाही रे तुला. हे तुला हर्षद काकानं काय शिकवलं? काय काय शिकवलं काकानं, काय शिकवलं म्हणायला? यामी यामी गौतम गौतम.
बाबा, हे काय?